Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पनवेल शहर पोलिसांनी केला हद्दीतील एकूण बूथ निहाय मतदान केंद्राची पाहणी. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती गेल्या चार दिवसापासून पनवेल शहर पोलिसांनी हद्दीतील एकूण बूथ निहाय मतदान केंद्राची पाहणी करून त्यांचा आढावा घेतलाय. पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, पोलीस निरीक्षक गुन्हे अंजुन बागवान, पोलीस निरीक्षक प्रशासकीय प्रवीण भगत, गोपनीय विभागाचे अधिकारी संजय धारेराव आदींच्या पथकाने विधानसभा एकशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातील एकवीस केंद्रे व अठ्याहत्तर मतदान बूथ, त्याचप्रमाणे विधानसभा एकशे नव्वद येथील एकोणीस केंद्र व सत्तेचाळीस मतदान बूथ असे एकूण लोकसभा मावळ तेहतीसची चाळीस केंद्रे व एकशे पंचवीस मतदान बूथ यांची पाहणी केली. गेल्या चार दिवसापासून ते करत आहेत. त्याच दृष्टीने तेथील सुरक्षितता, त्या गाव परिसरातील लोकवस्ती, यातील गुन्हेगार आदी बाबींचा आढावा या पाहणी दौऱ्यात घेण्यात आलाय. रायगड सम्राटसाठी प्रतिनिधी संजय कदम.